येवला तालुक्यातील अंदरसूल परिसरातील एकलव्य नगर शबरी मातानगर व बाजारतळ येथील आदिवासी वस्तीमध्ये शेकडो आदिवासी बांधव वास्तव्यास आहेत मात्र या भागात आजपर्यंत कुठल्याच प्रकारचा मूलभूत विकास झालेला नसल्याची खंत स्थानिकांनी व्यक्त केली आहे पूरस्थितीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून सरकारी पातळीवर कोणतीही ठोस मदत मिळाली नाही अशी तक्रार रहिवाशांनी केली आहे रेशन कार्ड जातीचे दाखले विविध राजकीय शासकीय योजनांचा देखील लाभ मिळावा अशी मागणी यावेळी आदिवासी बांधवांनी तहसीलदार आबा महाजन यांच्याकडे केली आहे आज तहसील कार्यालय येथे माननीय साहेब यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघाच्या वतीने अंधरसोली येथील ह्या पूर्व ज्यावेळेस पूर आला नदीला मागच्या पंधरावाड्यामध्ये त्यावेळेस हे आमच्या आदिवासी लोकांचे संपूर्ण कुटुंबाचे कुटुंब या ठिकाणी वाहून गेले आहेत म्हणजे त्यांचे घरातले जे काही साहित्य होते संसार उप काही वस्तू होत्या या संपूर्ण वाहून गेले आहेत तर काही लोकांचे इथं पंचमे झाले आहे काही लोकांचे पंचमे झाले आहे शासनाला माझी एवढीच विनंती आहे का लवकरात लवकर यांना मदत कशी मिळावी आणि यांचं पुनरुसन कसं होईल यांना घरकुल योजना कशी मिळावी किंवा इतर घरकुल योजना असतील यांना निर्धार योजना असतील आणि लवकरात लवकर शासनाने या ज्या मागण्या आहेत या पूर्ण करावा या ठिकाणी मी आपणास या ठिकाणी तळशा साहेब यांना मी विनंती करत आहोत यवला कृषी उत्पन्न बाजार समिती यवला मुख्य आवार येथील नूतनीकरण कार्यालय इमारतीचे उद्घाटन समारंभ उद्या शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वेळ सकाळी दहा वाजता शुभ हस्ते माननीय नामदार श्री छगनरावजी भुजबळ अन्न नागरी पुरवठा मंत्री तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार मारुतीराव पवार तसेच सर्व मान्यवर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक व व्यापारी आणि कर्मचारी हमाल मापारी शेतकरी येवला